कॉम्रेड अर्धेंदू भूषण वर्धन यांचा सहावा स्मृतिदिन भारतीय कम्युनिस्ट पक्ष कार्यालय नांदगाव खंडेश्वर येथे संपन्न झाला. भाकपचे राज्य सचिव कॉम्रेड तुकाराम भस्मे यांच्या हस्ते त्यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून स्मृतिदिन साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा सचिव सुनील मेटकर, संजय मंडवधरे प्रामुख्याने उपस्थित होते. बर्धन यांचा जन्म पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे चोवीस रोजी झाला, तर त्यांचे दोन जानेवारी दोन हजार सोळा रोजी दिल्ली येथे निधन झाले. बर्धन यांनी संपूर्ण हयात देशातील गोरगरीब, श्रमिक, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर यांच्या कल्याणासाठी व हितासाठी घालवली आहे. ते भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे व All India Trade Union Congress महासचिव होते. तसेच त्यांनी इलेक्ट्रिसिटी वर्क्स फेडरेशनचे अध्यक्षपद भूषविले होते. ते ऑल इंडिया डिफेन्स एम्प्लॉईज असोसिएशनचे उपाध्यक्ष राहिले आहेत. संयुक्त महाराष्ट्र कृती समितीच्या वतीने महाराष्ट्र विधानसभेचे आमदार म्हणून निवडून आले होते. विद्यार्थी दशेपासूनच त्यांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात केली व शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची धुरा सांभाळली होती.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते महासचिव कॉम्रेड ए बी बर्धन यांचा दोन जानेवारी दोन हजार सोळा रोजी देहांत झाला. त्यानिमित्तानं आज त्यांचा स्मृती दिवस भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील कार्यालयामध्ये आज आपण साजरा करीत आहोत. कॉम्रेड बर्धन हे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे महासचिव होते. त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात आयटक आणि कम्युनिस्ट पक्षाकरता अनेक कार्यकर्त्यांना घडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या या ज्येष्ठ नेत्याला आज आपण या ठिकाणी अभिवादन करीत आहोत. कॉम्रेड ए बी बर्धन अमर रहे, कॉम्रेड ए बी बर्धन अमर रहे.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.